My name is Rupali. Today is 15 August. I wish you all a very happy Independence Day. India got freedom on this in 1947. It is a proud day for Indians, all Indians. Thank you. Jai Hind.
Dear parents and all my dear friends, my name is Aradhya Suraj Kale. Today is 15th August. We are celebrating Independence Day. Independence Day is national festival of India. On 15th August 1947, India became independent from British rule. On this day, people remember the sacrifice of our great freedom fighters. We should understand the important the great day. I am proud to be an Indian. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Manvi Sanjay Sushil. First of all, I wish you a very happy Independence Day. Independence of like 15 August celebrating 79th Independence Day of your country. On 15 August 1947, Indian got freedom from the British rule. This day remind us the effect gave us independence of India. Great freedom fighters like Mahatma Gandhi, Bhagat Singh, great freedom fighters like Mahatma Gandhi, Chandrasekhar Azad, Bhagat Singh and others fought for the independence of India. We must respect our freedom and freedom fighters. Let us all work together and make our country the best country of the world. We shall feel proud to be on India and I love my country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
नमस्कार, माझे नाव प्रणिता आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण सर्वजण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. दिवस सन्मानाचा व अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतीय सैनिकांनी बलिदान दिले.
हां, पुन्हा म्हण, पुन्हा म्हण.
Today is 15 August, is Independence Day. It is a proud for the country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
तयारी आहे कोणाची?
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव आहे. आज मी आपल्याला 15 ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगत आहे, तर तुम्ही शांततेने ऐकावे. आज 15 ऑगस्ट, आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतंत्र सैनिकांनी बलिदान दिले. त्या स्वातंत्र्य सैनिकांना सलमान.
माझे नाव आराध्या आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवशी 1947मध्ये देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांचा आपण वंदन करूया. आपण आपल्या देशासाठी चांगले काम करूया. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. जाता जाता एक शेर म्हणून जाते. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच माझा भारत देश आहे महान.
15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारखे अनेक शूरवीरांनी देशासाठी आपले प्राण समर्पित.
नाम सोनल है. आज 15 अगस्त है. आज हमारे देश का स्वतंत्रता दिन है. हमारा देश 15 अगस्त 1947 को आज़ाद हुआ था. इस दिन हम तिरंगा लहराते हैं. इस दिन हम राष्ट्रगान गाते हैं. इस दिन को सभी भारतीय खुशी से मनाते हैं. मैं अपने देश से बहुत प्यार करती हूँ. मुझे भारतीय होने पर गर्व है. धन्यवाद. जाते जाते एक शेर सुना के जाते. गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. जय हिंद.
My name is Pooja. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighters on this day. I am very much. Jai Hind.
Today is 15 August and I wish you all a very happy Independence Day. India got freedom on this day in 1947. It is a national festival of India. I love my country.
दादा नमस्कार. माझे नाव यश देशमुख आहे आणि मी आता चौथीमध्ये शिकत आहे. आज 15 ऑगस्ट आहे, म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शूर स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करतो. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत.
उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक नंदकिशोर देशमुख आहे. आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
15 August 1947ला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी बलिदान दिले. जय हिंद, जय भारत.
Everyone, my name is Shet. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish all a very happy Independence Day. It is our national festival. We got independence on 15th August 1947. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
Morning everyone, my name is Jagruti. Today is 15 August and I wish you all a very happy Independence Day. India get proper time on this day in 1947. It is a proper time.